मित्रमैत्रिणींनो नमस्कार. एकनाथ शिंदे यांना एवढी मिरची का लागते? एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांची इतकी का आग होते? आता कुणाल कामराने एक साधं गाणं म्हणलं, ते गाणं इतकं छान आणि इतकं कॉमेडी आहे, तरीही एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांना राग आला. इतका राग आला की त्यांनी कुणाल कामराचं जे ऑफिस आहे, सेटअप होता त्याचा स्टुडिओ, तो पूर्ण तोडफोड करून टाकला. त्या तोडफोडीचा पहिले व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण कोणत्या महाराष्ट्रात राहतोय. आणि मग ह्या कुणाल कामरांनी बिचाऱ्यांनी काय ते गाणं म्हणलं होतं की ज्याच्यामुळे इतका सगळा राडा झाला, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. हे त्याचं ऑफिस,
Bed.
त्याची तोडफोड, हा खाली उतरतानाचा भाग आहे. पूर्ण तिथे असलेल्या फ्रेम, काचेच्या लाईट्स, वायर, अ, तिथल्या खुर्च्या बघा, सगळं तोडफोड करून एकत्र करून ठेवल्यात. तिथे काउंटरला असलेले कम्प्युटर, असं सगळं तोडफोड केलं. आता तोडफोड करणाऱ्यांचे पण व्हिडिओ आलेले आहेत. आता ही जी तोडफोड आहे ही का केली, म्हणजे एखादं असं काय त्या गाण्यामध्ये होतं की तोडफोड केली? आणि आपल्याकडे कुठल्याही प्रकारच्या गुन्ह्याला अशा प्रकारे शिक्षा नाहीये की त्यांच्या स्टुडिओची तोडफोड करणं. म्हणजे एखाद्या माणसाने जर गुन्हा केला असेल काही, तर त्याच्यावर रीतसर तक्रार होते, एफ आय आर होतो. पण इथे कामरांनी काहीच चुकीचंच काही केलेलं नाही. त्यांनी एक खूप छान कॉमेडी असं एक गाणं म्हटलं, जे की महाराष्ट्राच्या स-, सध्याच्या समस्येवर आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की, अ, शिवसेना हा जो पक्ष आहे बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला पक्ष आहे. आता ह्या शिवसेना, अ, या पक्षाचं चिन्ह आणि या पक्षाचं नाव एकनाथ शिंदे यांनी पळवलं. आज बाळासाहेब ठाकरेंनी तयार केलेलं धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांच्याकडे, त्या पक्षाचं नाव सुद्धा एकनाथ शिंदे यांच्याकडे, त्याच्यामुळे त्यांनी गाणं लिहिलं. आणि शिवाय हे पक्ष सोडून जाताना गुवाहाटीला गेले, कितीतरी वेळ त्यांचे फोन बंद होते. चाळीस ते चाळीस आमदार तिकडे जाऊन पार्टी करत होते आणि सगळ्यांचे फोन बंद होते. म्हणजे हे लपून गेले. म्हणजे लपून केव्हा करतो, जेव्हा तुम्हाला गद्दारी करायची असते तेव्हा ह्या गोष्टी लपून करतात. हे सगळ्या महाराष्ट्राला काय देशाला माहिती आहे महाराष्ट्रात काय झालं. ह्याच ह्याच्यावर बिचाऱ्यांनी एक गाणं म्हटलं की, अं, ते ठाण्याचे रिक्षावाले होते, तर त्यांनी गाणं म्हणलं, ठाणे की रिक्षा चेहरे पे दाढी आंखों पे चष्मा हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छिप जाए. आता ते गाणं त्याच्याच तोंडून पहिले ऐका. <laughs> ठीक आहे, बघा.
एनसीपी एनसीपी से बाहर आ गई। एक वोटर को नौ बटन दे दिए। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए। मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों।
आता मला सांगा, ह्याच्यामध्ये त्यांनी एकनाथ शिंदे असं नाव घेतलंय का? नाही. पण अर्थातच ते गाणं कोणावर लिहिलं हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्याला सुद्धा माहिती आहे. आता या वाक्यामध्ये चुकीचं काय आहे? गुवाहाटीला तर पळून गेले होते, सुरतवरून गेले होते आणि असं करणं हे गद्दारी आहे. त्यांनी त्या गाण्यामध्ये म्हणलं हा अधिकार आहे, हा प्रत्येकाला freedom of speech and expression आहे. म्हणजे न केलेल्या गोष्टीविषयी तो असं तर म्हणलेलाच नाहीये की ते खुनी आहेत म्हणून. त्यांनी काय असं केलेलं नाही, त्यांच्यावर कधीही आरोपही झालेला नाही आहे, ते तशी सोबर आहेत. पण त्यांनी ही जी फोडाफोडी केली त्याला गद्दार आहे असं म्हणणं हे कधीपासून चुकीचं झालं? मग जर असं झालं असतं ना तर काँग्रेसच्या काळामध्ये हे जे बाळासाहेब ठाकरे यांचं अ, आताचं घर आहे ना ते राहिलं नसतं जर काँग्रेसने असंच केलं असतं तर. बाळासाहेब ठाकरेंनी तुम्ही बघा इतके भयंकर व्यंग केलेले आहेत. आणि खरंच आहे, जर का तुम्हाला सत्तेतलं काही पटत नसेल तर तुम्ही अ, आता समजा तो कॉमेडियन आहे, तो कॉमेडी करतो, कोणी गाणं म्हणणार असेल तर गाणे करतात, कोणी असे कार्टून करत असतील तर कार्टून करतात. हे यांनी केलं ना, त्यांना फ्रीडम होता तेवढा प्रत्येक काळामध्ये ते करू शकले, पण आता नाही करू शकत. कुणाल कामरांनी हे गाणं म्हटलं आणि त्याच्यानंतर त्याच्या ऑफिसची काय तोडफोड झालेली आहे तुम्ही सगळ्यांनी पाहिली. आता ह्या व- कडव्यामध्ये पुढे काय आहे हे मी तुम्हाला सांगते आणि पुढे बघूया. तो म्हणतो, मंत्री नहीं वो दलबदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. आता ज्या पक्षामध्ये होते त्याला भोकं पडलेत ना यांनी, शिवसेनेतच राहिले आणि आता शिवसेनेतनंच अर्ध्या लोकांना काढून टाकलं आणि आता त्यांना इतके घाणेरडं बोलत आहे. एकेकाळी उद्धव ठाकरेच्या पाया पडत होते एकनाथ शिंदे, एकेकाळी उद्धव ठाकरेंना साहेब साहेब करून ज्यांचा गौरव करत होते, सतत कृतज्ञता व्यक्त करत होते की तुमच्यामुळे मी आहो, तुमच्यामुळे मी आहो. खरं तर या माणसाने एका रिक्षावाल्याला इथपर्यंत आणलं, म्हणजे अर्थात कॅलिबर असेल तर कोणीही येऊ शकतं, मी हे म्हणत नाही आहे. पण जेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत होते तुम्ही असे सगळं करत होता आणि नंतर आता तुम्ही बदललात तर एवढे बदललात की आता त्या <laughs> काय म्हणूया, आदित्य ठाकरेंना जेलमध्ये टाकण्याची भाषा हे लोक करून राहिलेले आहेत. तर असं हे गाणं लिहिलंय. तो म्हणतो मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में छिप जाए, बरोबर आहे. त्याच्यानंतर अं, तो म्हणतो की तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. तीर कमान धनुष्यबाण मिळालेला आहे आणि बाप मेरा ये चाहे म्हणजे आता ते हेच म्हणतायत ना की अ, बाळासाहेब ठाकरेंना मानणारे आम्ही आहोत, त्यांचेच वि- आम्हीच त्यांचे विचारांचे वाहक आहोत, हे उद्धव ठाकरे त्यांचे विचार नाही अ, पाळत आहेत. हे असं म्हणतायत म्हणजे माझ्या बाळासाहेब ठाकरेंचे विचार आम्हीच अ, कसे पुढे नेत आहोत म्हणून आम्हीच त्यांचे वारस आहोत, हे जे चाललेलं आहे त्यांनी गाण्यात म्हटलं. ह्याच्यात चुकलं काय? गेले त्याच्या ऑफिसला एवढी तोडफोड केली. या महाराष्ट्रामध्ये झालं काय? आणि हे स्वतःला शिवसैनिक म्हणून घेतात. एक मला भयंकर प्रश्न विचारायचा आहे, या शिवसैनिकांनी कधी आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान ज्या ज्या लोकांनी केलाय त्यांच्या घरावर हे असे तोडफोड करत गेलेत का?
तुम्ही जर शिवसैनिक असाल ना, तुम्हाला माझा प्रश्न आहे, आणि नसाल तर त्या सगळ्या शिवसैनिकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, भाजपच्या आणि एकनाथ शिंदे यांच्याही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आईच्या चारित्र्यावर शंका घेतल्या कोरटकरनी. देवेंद्र फडणवीस यांचा मित्र कोरटकर काय म्हटला आत्ता मागच्या आठवड्यात की शिवाजी महाराजाचा बायोलॉजिकल बाप दुसराच होता, तुमचा महाराज पळपुटा होता, ब्राह्मण नसते तर तुमचा महाराज जगलाच नसता, ब्राह्मण होते म्हणून तुमचा महाराज लोकांना कळाला, असं बोललाय कोरटकर. किंवा संभाजी महाराजांबद्दल कोरटकर काय म्हटला तर संभाजी महाराज अय्याश होते, अय्याश हा शब्द वापरलाय. या शिवसैनिकांपैकी एक जण तरी त्या कोरटकरच्या घरी गेलं का? मी अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टीला हे करत नाही, पण तुम्ही जर का इथं म्हणजे तुमचा एवढूसा झाटझूट कोण तुम्ही ज्याला म्हणताय नेता, ज्यांनी थोडी नैतिकता दाखवली असती तर महाराष्ट्राने पाया पडल्या असत्या त्याच्या, मी स्वतः तारीफ केली असती त्यांची, पण नैतिकतेच्या दृष्टीने शून्य दिसतात मला आता. त्यांच्यावर टीका काय केली, त्यांच्याबद्दल जे खरं आहे ते काय बोलला, तर कुणाल कामराचं तुम्ही ऑफिस फोडून टाकता, पण शिवाजी महाराजांवर इतका अपमान केला तेव्हा त्यांच्या ऑफिस बिफिस सोडायचं, त्यांच्या घरावर काय करायचं, त्यांची गाडी फोडायची तर दूरच, एका शब्दाने सुद्धा एका शब्दाने सुद्धा निषेध व्यक्त केलेला नाहीये शिवसैनिकांपैकी कोणीही. अहो हे शिकवण आहे का आपली शिवाजी महाराजांची? तुम्ही ना शिवाजी महाराजांचं नाव घेण्याच्या लायकीचे पण नाहीये. <coughs> तो सोलापूरकर शिवाजी महाराजांनी लाच दिली होती म्हणे, याशिवाय आपल्या शिवाजी महाराजांचा इतका अपमान करणाऱ्या सोलापूरकर बद्दल तरी अशा प्रकारे काही यांनी केलंय का? अशा प्रकारे तर सोडा, निषेध नाही केला, साधे रस्त्यावर झेंडे घेऊन आले नाही, दोन वाक्य हे बोलले नाही की हे फालतू लोक आहे म्हणून. आणि कुणाल कामराने बिचाऱ्याने जे आहे ते सांगितलं, ही तर प्रत्येकाची जबाबदारी असते. मी मानलं त्याला की आज हे असे करणारे आहेत, माझं ऑफिस फोडून टाकू शकतात, तरीही तो बोलतोय, तरीही तो बोलला. त्याला फोन पण आला की तुला सोडत नाही म्हणून, तो म्हटला हा ठीक आहे या, मी तामिळनाडूमध्ये आहे, कुठे यायचं ते या. घाबरला नाही ते. मला एवढं आवडलं, एक तर काल शहीद दिवस होता, हे लोक सुद्धा मरायला जाताना घाबरले नाही. ते लोक सुद्धा असंच म्हणले की आम्ही घाबरत नाही, आम्ही कधीच माफी मागणार नाही. कुणाल कामरा पण म्हटला काय करायचं ते करा, मी जे बोललो ते बरोबर बोललो. आणि त्यांनी शेवटी संविधानाचा फोटोही दाखवला की हे आहे आपला बेस, आणि संविधान जर असेल तर मला पुढे जाता येईल आणि संविधानाच्याच आधाराने मी पुढे जाईल. कुणाल कामरा काय चुकीचं बोललं तर मला सांगा, मी आता तुम्हाला वाचून दाखवलं, याच्यामध्ये काय चुकीचं आहे, एक शब्द मला सांगा की जो चुकीचा आहे. काहीही नाही. तरी कुणाल कामराच्या घरावर हे लोक गेले. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या लोकांची आहे ना नैतिकता अशी लयाला गेलेली आहे. इतकं म्हणजे इतका शंड झालाय महाराष्ट्र, इतका निस्तेज झालाय.
अहो, जेव्हा चुकीचं बोललं जातं तेव्हा तुम्ही काहीच करत नाही. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्या आपटेच्याही घरी तुम्ही गेले नाही. त्या कोश्यारींनी अपमान केला शिवाजी महाराज, तुम्ही त्यांच्या घरी गेले नाही. म्हणजे तुम्हाला शिवाजी महाराज मोठे नाही वाटत, तुम्हाला गद्दारी केलेला आणि बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष घेऊन गेलेला एक व्यक्ती हा तुम्हाला मोठा वाटतो आणि तुम्ही म्हणता की आमच्या नेत्यांचा अपमान केला तर आम्ही हेच करणार. तुमच्या नेत्यांचा अपमान कसं काय होतो याच्यामध्ये? जे खरं आहे ते सांगितलंय, नसलेल्या गोष्टी नाही सांगितल्या ना त्यांनी. आणि भारतामध्ये संविधानाने प्रत्येकाला टीका करण्याचा अधिकार दिलेला आहे. सत्तेमध्ये बसलेले लोक जर चुकीचे कामं करत असतील तर त्याला चूक म्हटलं पाहिजे, तरच भारत चांगलं काम करू शकेल. नाहीतर यांना जर का बोलणारं कुणीच नाही आहे किंवा जो जो बोलेल त्यांची आम्ही अशी हालत करू असं जर यांना दाखवायचं असेल तर हुकुमशाही येईल. बोलायला घाबरतील असे जर यांना वाटत असेल, पण मी तुम्हाला सांगते घाबरणार नाही. आता लोक घाबरत नाही. लोक एवढे जागे झालेले आहेत की लोक आता अनेक असे लोक आहेत की जे म्हणतात की मला काही घेणं देणं नाही, मी यांच्या विरोधात बोलत राहणार आहे. कारण आता लोकांना हे कळलेलं आहे की या देशावर अशी वेळ आलेली आहे की आता उभं राहायचीच गरज आहे, नाहीतर देश इतका मागे ढकलला जाईल की मग त्याच्यावर आपल्याला काहीच उपाय नसेल. एकीकडे नरेंद्र मोदी म्हणतात मला टीका मी सहन करू शकतो, टीका केलीच पाहिजे, असे नाटकं करतात परवाच्याच पॉडकास्टमध्ये. आणि आज बघा त्यांच्याच लोकांना टीका केलेली झोंबते. देवेंद्र फडणवीस काय म्हणतात की संविधानाने अधिकार दिला बोलायचा, पण काहीही बोलायचा दिलेला नाही. आता ह्याच्यामध्ये काय चुकीचं आहे? तुम्ही लोकांनी सोनिया गांधीला काय म्हटलेलं आहे माहिती आहे का? बार बाला, बार डान्सर होती ही. त्या ग्रोकनी तर सांगितलं बार डान्सर वगैरे काही नव्हती. युरोपमध्ये जर आपली ऐपत नसेल, हैसियत नसेल तर हॉटेलमध्ये काम करण्याची पद्धत आहे, मजुरी करतात ते वेगवेगळ्या ठिकाणी, कुणाला काहीच वाटत नाही. तशी त्यांनी काही काळ मजुरी केलेली आहे, काम केलेलं आहे तिथे. तर यांनी डायरेक्ट बारबाला म्हणून टाकलं त्यांना. ते मनमोहन सिंग यांच्या मांडीत बसवलेलं कितीदा तरी मीम वरून दाखवलेलं आहे सोनिया गांधी यांना. काय काय मीम बनवलेले आहे, फोटो मॉर्फ करून, एडिट करून. काँग्रेसनी कधीही त्यांच्याकडे ढुंकूनही बघितलेलं नाही आहे. हे अशा हालत तर करून सोडाच, पण त्यांच्यावर केस सुद्धा केली नाही आहे. एक शब्दानी काही बोललेलं नाही की हे लोक असे करतायत. पण आज ही वेळ आलेली आहे की जे खरोखर गद्दारी करणारे लोक आहेत त्यांना गद्दार पण म्हणायचं नाही. यांचं खोटं चालतं सगळं, खोटे हे बदनाम्या करू शकतात, पण जे खरं आहे तेही बोललं तर असं जर होत असेल तर आपण खरोखर महाराष्ट्र म्हणून चुकीच्या दिशेने जात आहोत. याच्या विरोधात आपण प्रत्येकाने उभं राहिलं पाहिजे. प्रत्येकाने आपण हे म्हटलं पाहिजे की आम्ही कुणाल कामराच्या सोबत आहोत. हीच अट्टी चिट्टीची वेळ आहे. इथून जर का आता ही वेळ गेली ना तर आपल्याला एवढं सुद्धा बोलता येणार नाही. आज यांचे साडेतीनशे वरून दोनशे एकोणचाळीस वर आलेले, दोनशे चाळीस वर आलेले आहेत, म्हणून आपण इतकं तरी सध्या बोलू शकतोय. आणि मला असं वाटतं की हीच वेळ आहे.
जेव्हा पुढची पिढी इतिहास पाहिल ना, जेव्हा ते वाचतील की अशी वेळ आली होती महाराष्ट्रावर, भारतावर, की हुकुमशाहीकडे जात होता, पण लोक म्हणतील की माझ्या घरचे होते काही लोक की जे बोलत राहिले, विरोध करत राहिले, जेलमध्ये गेले, लढा दिला आणि म्हणून परत एकदा भारत लोकशाहीकडे आला. आणि मला असं वाटतं की हीच वेळ आहे ते आपल्याला दाखवण्याची. या सगळ्या गोष्टीवरून तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कुणाल कामराचा तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, पूर्ण व्हिडिओ बघा पंचेचाळीस मिनिटाचा. बाकी त्यांनी भरपूर खूप कॉमेडी केलेली आहे अदानीवर, अंबानीवर, मोदींवर, फडणवीसांवर, खूप गोदी मीडियावर. ती सगळी कॉमेडी तुम्ही नक्की पहा. थांबते. Thank you.